व्हिडिओ शूटिंगचं करायचं होय.
होय.
मग काय आता कशा करतात ते तुला हे लागतंय?
हे नंतर ना यूट्यूब टाकणार हो आमच्या.
यूट्यूबला टाकणार होय.
होय.
मग असं असं आम्ही कामं करतोय ते दाखवा की लागलं म्हणजे यूट्यूबवर टाकवा मग.
होय, तेच की. आज सकाळी जाता जाता कामावर जाऊया म्हणलेलं.
हां हां.
हा, एक मिनटं, डोळा चमकाली. आज सकाळी जाता जाता कामावर जाता म्हणलेलं. गावातलं आपल्याला कोण आपलं नाव काय? नाव काय? नाव विसरलं मी.
माझं नाव अल्ला बकाश मोमीन.
हां, काय?
अल्ला बकाश मोमीन.
हा, आपले दादा भेटलेले. एवढं मोठं नाव बोलताय ना हो मला.
बंडा मोमीन म्हणा, बंडा मोमीन.
गावातले सुप्रसिद्ध गौंडी कामगार.
गौंडे.
जर आपल्याला काम करायचं असलं तर संपर्क साधा. आपला नंबर सांगा लागलंच.
9049075413.
हा बघा, घेतला का नोट करून घेतला असेल तर.
बांधकाम गिलावा आणि रूम मिळेल.
रूम म्हणजे
बांधकाम गिलावा करून मिळेल.
एस मध्ये
हे कापड तुम्ही बांधलाय उत्तम दादा, काय असं का बांधलाय?
दिली पडली.
इथं
हे बघा, हे बघा ना.
असं नको, सिरियसली
तुम्हाला काय पाहिजे त्या?
हे इथं आम्हाला दोन शार्प्या लावायचे आहेत. हे कम्प्लीट पिक्चर टाईप करून टाकायचं, पिक्चर टाईप.
दोन शार्पी लावायसाठी आम्ही तुम्हाला दिलेला आहे, पण शार्पी लावणाऱ्याला धाडस होईल का बघा.
धाडस होणार, धाडस करायला
मांडवा जरा डिस्काउंट करून द्या.
हा
कॅमेऱ्यात म्हणत्या म्हणल्यात ते मांडवा काय डिस्काउंट करून द्या.
म्हणलेत की
कॅमेरामॅन.
मांडवा डिस्काउंट देते 10% ऑफ आपल्याला.
बर,
नेमकं कधी होणार आहे कंप्लीट ते तर सांगा.
कंप्लीट उद्या सकाळी होते.
उद्या सांगा फिक्स.
उद्या सकाळी आपला शो चालू, ट्रायल रोड शो, मंडळ काढायचं मिरवणुकीला आपण.
उद्या सकाळी फिनिश, सगळा शो चालू. शार्पीवाला 18 तारखेला येऊन शार्पी सोडून जाईल. अजून काय हवं तुम्हाला?
अजून काय दिलं तर सगळं दिलं तर चालते की आम्हाला काय.
सगळे दिले मग आहे ती कापड काढून तुम्हाला शिव.
15
लाल पिवळा ड्रेस कुणाला शिवायचं?
नाही, ते नंतर मामाला द्यायचं रे आमच्या लाल पिवळा. हे कापड राहिलेला आम्ही परत शिवणार आहे.
हे कापड आहे.
हे यायला पाहिजे यांचं.
घेणार की उद्याच्या ब्लॉग, उद्या ब्लॉग बघा आमचं नुसतं.
हा, उद्याच्या ब्लॉगमध्ये
म्हणा like, share, subscribe.
Okay
One and only Yogesh Kolhapur.
Yogesh कोल्हापूरला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आमचे उत्तम दादांना पण.
करा.
बघा सत्कार काय काय पाहिजे यांना सांगा.
काम कंप्लीट झाल्यावर नारळ फुल पेरावा, नारळ
बरं, काय ले रे मा
हां, थांबा, यांना पण सांगा.
पान सुपारी.
हो, सत्कारमध्ये काय काय पाहिजे यांना सांगा.
एकच थांबा, फोन करतो मी तुम्हाला. काय म्हणलं?
सत्कारमध्ये काय काय पाहिजे विचारा.
सत्कार नाही आहे,
सत्कार नव्ह रे, सत्कार दिलेला आता आणि काम चालू होईल आता आपलं.
सत्कार दिलेला आहे.
आता एक सगळ्यांनी उद्या येऊन आपलं कसं काम झाले उद्या किंवा परवा दिवशी सकाळी येऊन संध्याकाळी या लाईट इफेक्ट सहित बघायला आणि आपल्या ऑफरचा पण लाभ घ्या आणि कलाकृती बघा कशी झालेली आहे.
हां, आणि काम बरोबर.
सगळं आपलं जे पिक्चर टाईप असणार आहे, picture type.
Picture mafia.
Okay हो, माफी.
मला आले बुका आणि आज आणलं नाही डब्बा माझ्या खाली जेवायला. ते एस एसच्या खालीच आहे हो. बघा इथे SS आणि आमचं मेस. आता रात्रीचं वाजल्याबरोबर किती कुठे गेलं, 11 वाजून 7 मिनटं. आणि आता चालले ड्युटी करून ऑफ. मी ट्रायपॉड ठेवायला दिलेले का माणसाकडं, म्हणजे आमच्या दुकानासमोर एक घर आहे तर तिथं ट्रायपॉड ठेवायला दिलेलं आणि ते दादा आता झोपल्यात. दादा डिस्टर्ब न करता असं तर हाताने व्हिडिओ करून की नाही चाललं आता घरी. आता आजचा ब्लॉग इथं संपत आहे. अजून इथनं पुढे जाऊन व्हिडिओ एडिट करून मग हे व्लॉगिंग हो.
दादा विचार, दादाला सांगितले ब्लॉग करायला. आजचा ब्लॉग इथं संपत आहे. बाय बाय, गुड नाईट. आणि 30 दिवस टार्गेट.